आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गव्हाची आणि मूग डाळीची एकदम खुसखुशीत अशी ही चकली. पहा किती मस्त असा आवाज येतोय तिची, किती छान झालेली आहे याच पद्धतीची आणि बिलकुलही तेलकट होत नाही. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी ही झालेली चकली आहे, तोंडात टाकतात विरघळणारी. चला मग सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला लागणार आहे मूग डाळ. तर मूग डाळ इथं पहा मी एक कप इतकी घेतलेली आहे. त्याच कपाने आपल्याला दोन कप इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. अत्यंत पौष्टिक अशी ही रेसिपी होणार आहे. पहा आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, मूग डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि कुकरचं जे मोठा डबा असतो ना त्याच्यामध्ये घालून घ्यायची. तर पहा या पद्धतीने आपण घालून घेतलेली आहे. एक इंच वर येईल इतकं आपण त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला बाजूला ठेवायचं. एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर गव्हाचं पीठ हे घालून घ्यायचं. आपण जेवढी डाळ घेतोय त्याच्या दुपटीने गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. कॉटनचा एक कपडा घ्यायचा आणि या पद्धतीने छान असं त्याला गाठी मारून एकमेकावर डबे ठेवून घ्यायचे. मोठा डबा खाली ठेवायचा, छोटा त्याच्यावरती ठेवायचा. कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. डबे एकमेकावर ठेवून एक ताटली त्याच्यावर झाकून घ्यायची आणि या पद्धतीने आपण कुकर हे लावून घेऊ. लावून झालं की दोन शिट्ट्या याला देऊन घ्यायच्या आहेत. हाय हीटवर द्या, काही फरक पडत नाही, मुगाची डाळ खूप लवकर शिजल्या जाते. तर पहा हाय हीटवर आपण दोन शिट्ट्या ह्या देऊन घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याला कुकर खाली काढायचा आहे आणि छान थंड होऊ द्यायचं आहे. पूर्णपणे याच्यातली वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. वाफ गेल्याच्या नंतर त्याची थोडंसं थंड झालं की आपण याला काढून घेऊ. तर पहा पूर्णपणे वाफ गेल्याच्या नंतर आपण दोन्ही म्हणजे पीठ आणि डाळ दोन्ही काढून घेतलेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता थोडंसं हे गरम आहे तेव्हाच मी काढत आहे, कारण गरम आहे ना तेव्हा हे खूप लवकर असं मोकळं होतं आहे. तर पहा एकदम घ गच्च असं हे गव्हाचं पीठ आपलं झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्याचे या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. तर पहा सुरुवातीला आपण तुकडे जेवढे होतील ना तेवढे हाताने हे तुकडे करून घेतलेले आहेत. एकदम पीठ झालेलं नाही, हलकीशी गोळे आहेत त्याच्यामध्ये. सुरुवातीला आपण छान असं चाळणीनं चाळून घेऊता आणि नंतर जे राहिलेले ना ते मिक्सरमध्ये सुद्धा काढून घेता येतील. तर पहा सुरुवातीला एक आपण चाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडंसं घालून आपल्याला चाळून घ्यायचे. असेच घ्यायचे नाहीत, कारण याच्यामध्ये एखाद गाठी असतात ना त्या व्यवस्थित आपलं हे पीठ मळता येणार नाही. त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला या पद्धतीनं चाळून घ्यायचं आहे. तर पहा पूर्णपणे आपण चाळून घेतलेलं आहे. जे लहानशा गाठी आहेत ना ते मिक्सरमध्ये थोड्याशा फिरवून घ्यायच्या किंवा हाताने बारीक करून घ्यायच्या. तर या पद्धतीने आपण सर्वही गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मसाले घालायचे. तर सुरुवातीला इथं मी तीळ घातलेले आहेत. तर पहा मोठे दीड चमच इतका तीळ आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हातावर छान चोळून ओवा घालायचा आहे मोठा एक चमच, नंतर कस्तुरी मेथी घालायची आहे एक चमच आणि घालायचं आहे याच्यामध्ये मिरची पावडर. आता चवीनुसार कमी जास्त करू शकता, मी एक चमच इतकं घालून घेतलं आहे. त्याच्यानंतर धने पावडर आपण घातलेला आहे अर्धा चमच. आता सर्वही मसाले घालून झाले, छान मिसळून घेऊता. मी मीठ इथं विसरले नाही, आपल्याला डाळीत घालायचं आहे त्याच्यामुळे बाजूला ठेवूत आणि इथं घेऊ डाळ. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ आणि हळद दोन्हीही. मीठ छान सर्व भागाला व्यवस्थित लागतं, त्याच्यामुळे डाळीमध्ये मीठ आणि आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही डाळ मस्त अशी आपली शिजलेली आहे आणि खूप जास्त असं पाणी झालेलं नाही किंवा खूप सैलसर झालेलं नाही. खाली गरम आहे ना, तेव्हा आपण जसं जसं हलवूत ना तसं तसं याला चिकटपणा यायला लागतो. तर तुम्ही पाहू शकता छान आपण घडसून घेतलेली आहे डाळ. शक्यतो जास्त पाणी याच्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर काय होतं मग पिठाचं प्रमाण खूप कमी होतं आणि डाळ एकदम सैलसर होते, खूप पातळ होते, त्याच्यामुळे एकदम असं त्याची घट्टसर गोळा येणार नाही. त्याच्यामुळं काय करायचं, खूप जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही. तर पहा आपली डाळ ही घडसून झालेली आहे, पिठावर घालून घ्यायची आणि छान याला मिसळून घ्यायचे. एकाच वेळेला पूर्णपणे घालायची नाही, थोडी थोडीशी घालायची. आता एवढ्या डाळीला एवढंसं पीठ लागतंच, पण काही वेळेला काय होतं पाण्याचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर थोडंफार हे सैलसर किंवा घट्टसर होऊ शकतं. तर या पद्धतीनं आपलं हे झालेलं आहे. मला अगदीच थोडंसं पाणी एक दोन ते तीन चमच लागलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेवढंसंच घालून घेतलं आहे, बाकी काहीही लागलेलं नाही. आपलं डाळ एकदम छान अशी शिजली गेलेली होती. थोडीशी सैलसर असेल तर तुम्हाला पाणी देखील लागणार नाही. तर आपल्याला एकदम घट्टसर नाही आणि खूप सैलसरसुद्धा गोळा मळायचा नाही. तर पहा या पद्धतीने आपला हा गोळा मळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम घट्टसुद्धा नाही आणि खूप सैलसरसुद्धा नाही. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, गोळा मळून झाला की लगेचच चकली बनवायची. त्याच्यासाठी पहा मी छान हा हा धुवून घेतलेत आणि याचा एक गोळा तयार करून घेतला आहे लांबट आकाराचा. आता काय करायचं आहे आपल्याला, ते चकलीचा साचा आहे म्हणजेच आपलं सोरे आहे ते घ्यायचं आहे. त्याला सर्व भागाला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं म्हणजे चिकटणार नाही पीठ. आणि जी ताटली आहे आपली प्लेट आहे ती याच्यावर घालून घ्यायची. जे खरखरीत भाग असतो ना ते आपला मधल्या भागाला घालायचा आणि बाकीचा असतो तो खालच्या भागाला घालून पीठ घालून घ्यायचं त्याच्यामध्ये चकलीचं आणि या पद्धतीने आपल्याला ह्या सोऱ्या लावून घ्यायचं आहे. आता काही वेळेला काय होतं, चकली आपली करते वेळेस येते व्यवस्थित पण टाकते वेळेस ना मोडते. त्याच्यासाठी मी इथं काय केलेलं आहे, प्लेट घेतली छोटीशी आपली जी पोहे खायला नॉर्मली वापरतो तीच, त्याच्यावर या पद्धतीने चकली घालून घेतलेली आहे. हलक्या हाताने घालायची म्हणजे कसं आपल्याला त्याला पलटवलं ना तेलामध्ये की व्यवस्थित ती चकली जशास तशी तेलामध्ये सोडता येते, मोडणार नाही अजिबात. तर पहा आपली चकली तयार झाली. याच पद्धतीने दुसऱ्याही करून घेऊता. आता त्याच्याहून थोडंसं मोठ्या साईजचं प्लेट घेतलेलं आहे मी, त्या प्लेटमध्ये याच पद्धतीने आपण दोन करून घेणार आहोत. तुम्ही दोन घ्या, तीन घ्या, म्हणजे एकाच वेळेला आपण तीन ते चार चकल्या हे तळून घेऊ शकतो ना. त्याच्यामुळे काय करायचं, एका प्लेटवर जेवढ्या येतील तीन ते चार या पद्धतीने घालून घ्यायच्यात. तर अशाच आपण प्लेटवर घालून घेणार आहोत. जर तुम्हाला अजिबातच जर वाटत असेल तर चकली व्यवस्थित आपली जे येते करते वेळेस, पण तळते वेळेस व्यवस्थित टाकता येणार नाही, मोडेल, तर हे पर्याय तुम्ही नक्की वापरू शकता. तर पहा या पद्धतीने मी सर्व ही चकल्या करून घेतलेल्या आहेत. अशाच आपल्याला करून घ्यायच्या आहेत. एका वेळेला फार जास्त करायच्या नाहीत, सात आठ केल्या तरीही चालतील. आता पहा तेल आपलं छान तापलेलं आहे चकल्या तळून. त्याच्यासाठी काय करायचं, तेल तापून झालं की आपण हे चकल्या सोडून द्यायच्यात. चकल्या तेलामध्ये आपण सोडल्या की लगेचच त्याला आपल्याला झारी लावायची नाही, चांगलं सेट होऊ द्या, नाहीतर हे मोडायला लागतात. तर पहा छान सेट झालं की छोटीशी झारी घेतली त्यांना मी आणि या पद्धतीने याला आलटून पलटून आपल्याला छान एकदम करकरीत होईपर्यंत आणि याला तळून घ्यायचं आहे. हलकासा कलर बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि बिलकुलही तेलकट होणार होणार नाही त्या चकल्या. तर या पद्धतीचे आपण तळून घेतलेले आहे, जास्त वेळ लागणार नाही. आणि मी हाय हीटवरच तळलेले आहेत, कारण याच्यामध्ये डाळ थोडीशी शिजलेली असते ना, ओलसर असते, त्याच्यामुळे तुम्ही कमी हीटवर जर तळून घेतल्या ना तर तेलकट होण्याची शक्यता असते. म्हणून काय करायचं आपल्याला हाय हीटवरच याला या पद्धतीने तळून घ्यायचं आहे. तर एकदम छान लालसर होईपर्यंत तळायच्या, म्हणजे एकदम अशा कुरकुरीत होतात त्या. तर पहा या पद्धतीने आपण हे करून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत. छानसा कलर बदलला की काढून घेऊच. तर याच पद्धतीने मी सर्वही चकल्या ह्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आपल्या ह्या चकल्या बनलेल्या सुद्धा आहेत. मी इथं हातानेच चकली ही घालून घेतलेली आहे, प्लेट वगैरे केले नाही. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्हाला तो पर्याय सांगितलेला आहे, तुम्ही प्लेटनी तेलामध्ये प्लेट सोडून घेऊ शकता. तर पहा एकदम कुरकुरीत आपली ही चकली तयार झालेली आहे. येतोय ना आवाज? हा येणारच. एकदम मस्त अशी ही कुरकुरीत होते, कडक अजिबात होणार नाही. एकदम खुसखुशीत बिना भाजणीची आपली ही चकली तयार होते. पहा बिलकुलही तेलकट झालेली नाही. अशीच ही चकली नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे.